लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ग्राहक आणि शेतकरी या दोघांचाही कांदा उत्पादक वांदा करतायत. त्यामुळे राज्य सरकार एक नवीन यंत्रणा म्हणजेच मॅकॅनिझम करणार आहे. त्यामुळे शेतकरी सरकारी मदतीशिवाय स्वयंपूर्ण होऊ शकेल, असे मत उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी काल पिंपळगाव बसवंत येथे झालेल्या सभेत व्यक्त केले. पिंपळगाव बसवंत येथे महायुतीच्या प्रचाराप्रसंगी बोलताना fadnvis यांनी नाशिकच्या कांदा तसेच नारपार योजना आणि जिव्हाळ्याच्या विषयांना हात घातला. कांदा निर्यात बंदीमुळे नाशिकमधील कांदा उत्पादकांमध्ये रोष असून त्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी या महत्त्वपूर्ण विषयांना हात घातला. शेतकरी अडचणीत आल्यास त्याला शासकीय मदतीशिवाय उभं राहता येईल, असे ते यावेळी म्हणाले आहे. याशिवाय नारपार या पश्चिम वाहिनी नद्यांचे पाणी पूर्वेकडे वळवण्याच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाबाबत देखील त्यांनी आपलं म्हणणं मांडलंय. या प्रकल्पासाठी फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आशीर्वाद मिळणं बाकी असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
आज आपल्याकडे उपभोक्ता आणि शेतकरी यांच्यामध्ये कधी कधी कांद्याचा वांधा तयार होतो आणि आमच्या शेतकऱ्यांची अडचण होते. राज्याचं सरकार मागे उभं राहतं, पण मला विश्वास आहे, आम्ही मोदीजींना विनंती केली आहे, त्यांनी सांगितलंय येत्या काळामध्ये एक नवीन मेकॅनिझम कांद्याकरता आम्ही अशी तयार करणार आहोत की ज्या माध्यमातनं या ठिकाणी आमचा शेतकरी हा कुठल्याही परिस्थितीत अडचणीत येणार नाही आणि त्याला मदत करण्याची आवश्यकता ही राज्य सरकारला देखील पडणार नाही.
fadnvis यांनी udhhav thakre यांच्यावर देखील यावेळी टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकास कामांमुळे त्यावर मते मागता येत नसल्यानं आता विरोधी पक्ष पाकिस्तानचे देखील मदत घेण्यापर्यंत पोहोचलेले आहेत. udhhav thakre हे वेगळे असतील असे वाटले होते, मात्र त्यांच्या रॅलीत पाकिस्तानचे झेंडे फडकले. मतांच्या लाचारीसाठी पाकचा झेंडा फडकू देणं हे दुर्दैवी असल्याचं यावेळी fadnvis यांनी म्हटलंय. तर सभेस परिसरातील पदाधिकारी यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, पिंपळगाव बसवंत.